नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण भारतीय सैन्यामध्ये जी Group C पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ही जी भरती आहे ती बेसिकली टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पदे या ठिकाणी आहेत. तुम्हाला भारतीय सैन्यामध्ये महाराष्ट्रामधील देखील जॉब मिळू शकतो, कारण की महाराष्ट्राचे काही युनिट या ठिकाणी आहेत. तर रेल्वेचे जे युनिट्स आहेत त्यांचा ॲड्रेस या ठिकाणी मेन्शन आहे. तुमचं वर्क प्लेस कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करता त्याचं वर्क प्लेस कुठं आहे ते पण या ठिकाणी मेन्शन आहे. पोस्ट कोणती आहे आणि व्हॅकन्सी असा ह्या आपल्याजवळ हा टेबल आहे. तर यामध्ये आपल्या देशभरातील जेवढे जेवढे भारतीय सैन्याचे जेवढे जेवढे युनिट्स आहेत सगळ्या ठिकाणी या ठिकाणी जागा आहेत. तर तुम्ही पाहू शकता की पहिल्यांदा मेरठ वगैरे उत्तर प्रदेश या ठिकाणी हेडक्वार्टर जे आहे आपलं, त्या हेडक्वार्टरमध्ये जागा आहेत इलेक्ट्रिशियनसाठी, ITI म्हणजे ITI diploma, 10वी उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण, BSc वाले, एनी ग्रॅज्युएट अशा सगळ्यांसाठी या ठिकाणी जागा आहेत. तर जागा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर क्वालिटी कंट्रोल एक डिपार्टमेंट आहे, क्वालिटी कंट्रोल इंजिनियर्स वर्कशॉप आहे आग्रा या ठिकाणी. या ठिकाणी पण टेलिकॉम मेकॅनिक म्हणून जागा आहेत. तरी ह्या जागा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेतच, पण आपण पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या जागा आहेत त्या पहिल्यांदा पाहूया. ओके, तर महाराष्ट्रामध्ये ज्या जागा आहेत त्या मी हायलाईट केल्यात, त्या एकदा पाहून घेऊया. ओके, तर महाराष्ट्रामध्ये कमांड इंजिनिअरिंग स्टॅटिक वर्कशॉप जे की खडकी या ठिकाणी पुण्यात आहे. तर त्या पुण्यात जर आपण पाहिलं तर इंजिनियर इक्विपमेंट मेकॅनिक पदासाठीची भरती आहे. हाय स्किल ग्रेड 2चा जॉब असणार आहे हा. त्यानंतर command RT static workshop Deolali Maharashtra Nashik या ठिकाणी हे आपलं भारतीय सैन्याचे युनिट आहे. या ठिकाणी खूप जास्त पद आहेत, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर व्हेकल मेकॅनिक, त्याचबरोबर व्हेकल मेकॅनिक, मोकार व्हेकल स्किल आणि हायली स्किल अशा दोन विविध कॅटेगरी आहेत. त्यानंतर फिटर आहे ज्याला की तुम्ही ITI असेल तर अप्लाय करू शकता. त्यानंतर ट्रेड्समॅन मेट आहे, कुक आहे, वॉशरमन आहे, बार्बर आहे, त्याचबरोबर मल्टीटास्किंग स्टाफ MTS आहे, त्यानंतर आर्मन मेकॅनिक आहे. अशा पदांसाठीची मित्रांनो या ठिकाणी भरती आहे नाशिक या ठिकाणी. त्यानंतर दुसरं जर आपण पाहिलं तर Ahmednagar, okay, command arm static workshop Ahmednagar Maharashtra या ठिकाणी जे आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर क्लर्क पदांसाठीची भरती आहे. लो डिव्हिजन क्लर्क, त्यानंतर कुक, त्यानंतर वॉशरमॅन, त्यानंतर फायरमॅन, त्यानंतर बार्बर, त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ, त्यानंतर व्हेकल मेकॅनिक हाय स्किल, त्यानंतर tin and copper smith skill. तर प्रॉपरली तुम्ही जागा पाहू शकता. व्हॅकन्सी टेबल पण तुमच्या शेजारी आहे, तो पण पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये तर हे तीनच युनिट आहे. महाराष्ट्र सोडून देखील तुम्ही अप्लाय करू शकता जर करायचं असेल तर. ओके, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्राला प्रेफरन्स द्यावा. ओके, तर या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे? आता प्रत्येक पदाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया वेगळा आहे. काही जे टेक्निकल पद आहेत त्यासाठी तुम्हाला टेक्निकल सिलेबस पाहिजे. जी नॉन टेक्निकल आहेत बेसिकली MTS वगैरे त्यासाठी 10वी उत्तीर्ण देखील अप्लाय करू शकतात. फार्मसिस्टवाल्यांसाठी 10वी उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचा ITI म्हणजे फार्मसीचा डिप्लोमा असणं आवश्यक आहे. इलेक्ट्रिकलवाल्यांसाठी जे आहेत ते बाकीचा पाहू शकतात. तर आपण खाली येऊया.
प्रत्येकात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे फिटर वगैरे आहेत त्यांना ITI compulsory पाहिजे. त्यानंतर बाकीचे जे वॉशरमॅन वगैरे आहे, कुक वगैरे आहेत, त्यांना 10वी उत्तीर्ण असेल तर अप्लाय करू शकता. ओके, फायरमॅनसाठी पण पाहू शकता की 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे फायरमॅनचा असणं आवश्यक आहे, कारण फायरमॅन हे पद खूप मोठं आहे. त्यानंतर कुक जर आपण पाहिलं तर 10वी पास असणं तुम्ही आवश्यक आहे. कुकिंग नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. बार्बरसाठी पण 10वी पास आहे, 1 इयर तुमचं कुक बार्बर म्हणजे केस कापायचं तुमच्याकडे एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर वॉशरमॅन जर आपण पाहिलं तर 10वी उत्तीर्ण पाहिजे. Okay, wash the military civilians clothes म्हणजे क्लॉथ्स कपडे वगैरे धुण्यासाठी वॉशरमॅनची गरज असते, तर ते देखील करू शकता तुम्ही, तो जॉब देखील करू शकता. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ आहे, 10वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. पे स्केल जर आपण पाहिला तर पे स्केलचा पाहूच नका मित्रांनो, कारण का खूप जास्त पे मिळतो, भारतीय सैन्यामध्ये खूप जास्त पगार आहे. त्यानंतर जर आपण एज लिमिट पाहिलं तर 18 ते 25 वर्षाचं एज लिमिट आहे. जर तुम्ही SC ST असाल तर 5 वर्षाची सूट मिळेल, OBC वाल्यांना 3 वर्षाची एजमध्ये सूट मिळणार आहे. काय काय पोस्टसाठी स्पेसिफिक क्रायटेरिया आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर खाली येऊया, बाकीचं आपण पाहूया. मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, ऑफलाईन पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. का जो काय पत्ता आहे तो मी तुम्हाला पाठवतो, त्या पत्त्यावरती तुम्ही या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. तुमचा फॉर्म कोणता आहे तो या PDFच्याच खाली आहे. PDF तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. ज्या पोस्ट आहे त्या ठिकाणी MCQ base तुमची एक्झामिनेशन होईल. ज्या वरच्या काही पोस्ट आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर engine driver, fireman, draftsman, electrician, electrical, okay, telecom mechanic, engineering equipment, vehicle mechanic, त्याचबरोबर fitter, tin smith, copper smith, त्यानंतर वेल्डर आहे, व्हेकल मेकॅनिक आहे, मोल्डर आहे, त्याचबरोबर अपहोल्डर आहे, खूप साऱ्या पोस्ट आहे, मोटर ड्रायव्हर आहे. ह्या पोस्टसाठीचा सिलेबस जर आपण पाहिला तर 150 प्रश्न 150 गुण असतील. त्यामध्ये general intelligence, reasoning, general awareness, general English, numerical aptitude, त्यानंतर ट्रेड स्पेसिफिक असे 150 प्रश्न 150 गुण असतील. त्यानंतर जर आपण पाहिला तर पोस्ट ऑफ the shopkeeper आणि लोअर डिव्हिजन क्लर्क स्टेनोग्राफरसाठी जर सिलेबस पाहिला तर 150 प्रश्न 150 गुण असतील. परंतु सिलेबसमध्ये फक्त आणि फक्त 4 सेक्शन आहेत. त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग एक आहे, जनरल अवेअरनेस आहे, जनरल इंग्लिश आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर ज्या 10वी बेसवरती जे जॉब आहेत, basically cook, barber, washerman, multitasking staff, tradesman, mate, या ठिकाणी पण 150 प्रश्न 150 गुण असतील. हार्डनेस लेवल खूप कमी असेल. त्यामध्ये सिलेबस जर पाहिला तर पहिला पेपर जो आहे तो पार्ट 1मध्ये तुमचं जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 50 प्रश्न 50 गुण, त्यानंतर जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 गुण, इंग्लिश 25 प्रश्न 25 गुण आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी ॲप्टिट्यूड बेसिकली 25 प्रश्न 25 गुण. ओके, त्यानंतर रिटर्न टेस्ट तुमची या ठिकाणी होईल. रिटर्न टेस्ट झाल्यानंतर त्या सिलेबसवरती तुम्हाला फायनली या ठिकाणी स्किल टेस्ट किंवा फिजिकल टेस्टसाठी बोलवलं जाईल. ती क्वालिफाय करायची तुम्हाला आणि तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. ओके, ॲडमिट कार्ड वगैरे तुम्हाला नंतर फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी तुमच्या ईमेलवरती पाठवण्यात जाईल, तुम्हाला म्हणजे तुमच्याशी संपर्क साधला जाईल त्यानंतर. ओके, इथे एक खाली फॉर्म आहे, तो फॉर्मची प्रिंट काढायची, ती प्रिंट व्यवस्थित तुम्हाला भरायची आणि संबंधित या ठिकाणी तुम्हाला ती म्हणजे जर तुम्ही ज्या कमांडसाठी अप्लाय करता त्या कमांडमध्ये जाऊन तुम्हाला तो फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचा आहे. ओके, या ठिकाणी ॲड्रेस पण मेन्शन आहे, हा ॲड्रेस आहे. ओके, तर मित्रांनो, बेसिकली हा फंडा याच्यामध्ये तुम्ही नक्कीच अप्लाय करा. आपल्या डिफेन्सचा जॉब आहे, ग्रुप सीचा जॉब आहे, नक्कीच भविष्यात खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी आहेत. तर फ्रेशर असेल तर अप्लाय करा. धन्यवाद, thank you.